सोलापूरमध्ये आज भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील राजकीय घडामोडी, आगामी निवडणुका आणि विरोधकांच्या टीकेवर त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली. विशेषतः महायुती सरकार मजबूत असून कुणाच्याही अफवांना भीक घालणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
गिरीश महाजन हे सध्या राज्यभर दौऱ्यावर आहेत. आज सोलापूरच्या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. राज्यात स्थिर सरकार असल्याचं आणि विरोधक केवळ संभ्रम निर्माण करत असल्याचा आरोप त्यांनी केला. सोलापुरात पत्रकारांनी अनेक प्रश्न उपस्थित करत त्यांना बोलतं केलंय. पाहुयात ते काय म्हणाले.
निश्चित मनीषाताईंनी जो आरोप केला त्या संदर्भामध्ये आम्ही म्हणजे शासन हे गंभीर आहे, त्या बाबतीमध्ये असं कुठे वारीमध्ये प्रकार होऊ नये यासाठी सर्व काळजी सरकार घेत आहे. विशेष करून पोलीस विभाग आहे, आमचं इंटेलिजन्स आहे, हे सगळे त्या बाबतीमध्ये काळजी घेत आहेत. मला असं काही वाटत नाही आतापर्यंत असा काही पुरवठा झालेला नाही, पण काही सांगता येत नाही आजकाल कोण कुठल्या थराला जाईल. पण त्या संदर्भामध्ये सरकार अतिशय अलर्ट आहे. आमच्या सगळ्या यंत्रणा आहेत ह्या अलर्ट आहेत. नाही, मला वाई मला माहिती त्यांच्याकडे काय पुरावा होता किंवा कुठल्या आधारावर ते ताई म्हणल्या त्या ठिकाणी, पण त्यांनी एक शंका व्यक्त केलेली आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये यंत्रणा सगळ्या चौकस आहेत. नाही, त्यांना जितेंद्र आव्हाड काय आणि राऊत काय त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं. ते तर काही बोलतात, त्यांना जिभेला हाड नाही असा जो प्रकार आहे तो त्या दोघांकडे आहे मला असं वाटतं. त्यांना टी आर पी हवा असतो, काहीतरी वेगळं बोलायचं, संबंधित बोलायचं, हा त्यांचा नेहमीचा उद्योगच आहे. असं सगळं मला वाटतं त्यांच्याकडे लोक असले की ते खूप शुद्ध आहेत, चांगले आहेत. त्यांच्याकडून आमच्याकडे आले की लगेच मग ते सगळे दाऊद झाले, इक्बाल मिर्ची झाले, काय छोटा राजन झाले, मला वाटतं अशा पद्धती संबंधित ते बोलतात. पण ते होते तोपर्यंत बडगुरांच्या रोज घरी जाऊन बसणं, तिथे जेवण खावण करणं त्यांना मान्य होतं. ते सोडून इकडे आले तर आता ते एकदम नालायक झालेत. आता ते कोण मामा राजवाडे यांनी चार दिवसापूर्वी त्यांना अध्यक्ष केलं, ते आमच्याकडे आलेत म्हणजे ते आपल्याला यायचे नुसते दुसरे विचार प्रकट केला की मी तुमच्याकडे येतो म्हणून विचारणा केली तर लगेच त्यांना काल काढून टाकलं. त्याच्या आधी अशोक शिंदे होते, म्हणजे या महिनाभरामध्ये त्यांचे तीन अध्यक्ष बदललेत, त्यांच्याकडे राहायलाच कोणी तयार नाही आणि त्यामुळे त्यांची अवस्था फार विचित्र झालेली आहे. आणि त्यामुळे मग ते तोंडातील ते बोलतायत, दाऊदचं काय बोलतायत, इक्बाल मिर्ची काय बोलतायत, कोण अजून कोणत्या अतिरेक्यांबद्दल बोलतायत. मला असं वाटतं की आता त्यांच्याकडे कोणीच राहायला तयार नाही. मी आपलं खरं सांगतो. आता तुम्ही बघा, आता कोणी नवीन अध्यक्ष केला, आता चार दिवसांनी त्यांनी पण परत सोडलं तर काय करणार? मग त्यांनी तर पार्टी बिना अध्यक्षाची ठेवावी मला असं वाटतं, तेच त्यांच्या भल्याचं आहे. त्यांनी आता निकाल लागतील, महापालिकेच्या निवडणुका येतील त्यावेळेला त्यांनी दाखवा ना रिझल्ट. एवढी बडबड करण्यापेक्षा तुम्ही ते नाशिक तुम्ही दत्तक घेतलेला आहे राऊत, तुम्ही तिथे या, संघटन करा, चांगली लोक जोडा त्या ठिकाणी. ते काहीच नाही आहे. निकाल लागेल, तुम्हाला आश्चर्य वाटेल महापालिकेचा की यांची संख्या किती येते म्हणून. सगळे मागचे पुढचे रेकॉर्ड तुटतील यांचे.